थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. राज्यातील शेती नुकसानीवर चर्चा होणार. दिवाळीपूर्वी मदतीचं आश्वासन. काय घोषणा होणार याकडे लक्ष. पाऊस थांबला, मात्र धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे अनेक जिल्ह्यात अद्यापही पूरस्थिती. लाखो लोकांचं स्थलांतर, जनजीवन विस्कळीत. नुकसान भरपाईसाठी अर्ज करताना शेतकऱ्यांना करावा लागतोय केवायसीच्या अडचणींचा सामना. एकीकडे पाऊस, दुसरीकडे तांत्रिक अडचणींची जोखड, शेतकरी दुहेरी संकटात. मदतीसाठी मंदिरांचा पुढाकार, दर्गा मशिदी मागे का? भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी उपस्थित केला सवाल. शेगाव गजानन महाराज संस्थान, तुळजाभवानीचं मंदिर, सिद्धिविनायक मंदिरांकडून कोट्यवधींची मदत. जालन्याच्या जोगलादेवी, लोणी सावंगी आणि राजा टाकळी बंधाऱ्याचे दरवाजे उघडले. बंधाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली. कोकणातील समुद्रामध्ये वादळ सदृश वातावरण. ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची शक्यता. मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचं आवाहन. शेकडो नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल. Parbhani मध्ये गोदावरी नदीपात्रात युवकांकडून जीवघेणी स्टंटबाजी. दुथडी भरून वाहत असलेल्या नदीत टाकल्या उड्या. प्रशासनाच्या आवाहनाकडे दुर्लक्ष. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी पुन्हा घेतली गीता गवळी यांची भेट. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व. गीता गवळी आणि त्यांची बहीण पालिकेच्या निवडणुकीत उतरणार. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा टीजर जारी. आझाद मैदानात होणार शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा. मेळाव्याची तयारी सुरू. जालन्यामधील धनगर आंदोलक दीपक बोराडेंच्या उपोषणाचा चौदावा दिवस. आज पत्रकार परिषद घेणार. एसटी प्रवर्गाच्या आरक्षणासाठी धनगर आक्रमक. माझ्या विरोधात फेक न्यूजचं षडयंत्र, कोणी कितीही आरोप केले तरी विचलित होणार नाही. मुलांच्या इथेनॉल कारखान्यांवरून होणाऱ्या आरोपांना गडकरींचं प्रत्युत्तर.